मंडळी, "बारातियों का स्वागत पान पराग से ही करेंगे" ही पंचलाईन तुम्ही ऐकली असेलच. टीव्हीवरील ही जाहिरात इतकी फेमस होती की त्या जाहिरातीनं कधी काही पान परागचा पान मसाला घराघरात पोहोचवला. दरम्यान पान पराग कंपनीचे मालक मनसुखभाई कोठारी यांना पण लोक ओळखायला लागली होती. त्यांच्या हातात बिझनेस होता तोवर सगळं सुरळीत होतं, पण जेव्हा त्यांचा मुलगा vikram kothari व्यवसायात उतरला तेव्हा त्यानं सगळा धंदा चौपट करून टाकला. कारण शौकीनांसाठी पान मसाला बनवणाऱ्या कंपनीच्या मालकानं थेट विद्यार्थ्यांसाठी पेन आणि स्टेशनरी वस्तू बनवायची रोटोमॅक कंपनी टाकली आणि सगळा खेळ बिघडून गेला. म्हणजे काही कारणास्तव त्याची रोटोमॅक ही कंपनी दिवाळखोरीत निघाली आणि तब्बल 3700 कोटी रुपयांचा स्कॅम बाहेर आला. त्यासाठी विक्रम कोठारीला जेलवारीही करावी लागली. नेमकं काय घडलं होतं रोटोमॅक सोबत, ज्या कंपनीची जाहिरात खुद्द सलमान खान आणि रवीना टंडन करायचे, त्यात एवढा मोठ्या लेवलचा स्कॅम कसा झाला, सगळं सविस्तर जाणून घेऊ. नमस्कार, मी प्रथमेश आणि तुम्हाला तर माहिती आहे आपला vishaych bhari. मंडळी, रोटोमॅक कंपनीच्या घोटाळ्याबद्दल जाणून घेण्याआधी तिची पेरेंट कंपनी असणाऱ्या पान पराग या कंपनीच्या वाटचालीबद्दल आपण थोडंसं जाणून घेऊया, म्हणजे आपल्याला रोटोमॅकचा हा स्कॅम व्यवस्थित तुम्हाला समजू शकेल. तर गुजरातमध्ये जन्मलेले मनसुखभाई कोठारी आपला स्वतःचा व्यवसाय सुरू करण्यासाठी वयाच्या 16व्या वर्षी गुजरातमधून कानपूरला गेले. तिथं त्यांनी सायकलवरून पान मसाला विकायला सुरुवात केली. वर्षानुवर्ष असंच सुरू राहिलं. काही काळानंतर कानपूरमध्ये पार्ले उत्पादनाचं वितरण करताना मनसुख कोठारी यांचं नशीब पालटलं आणि त्यांनी नंतर कधीच मागे वळून पाहिलं नाही. काही वर्षांनी त्यांनी पराग पान मसाला या उद्योगाचा पाया घातला आणि पान पराग घराघरात पोहोचवलं. या मनसुखभाईंना दोन मुलं, vikram kothari आणि दीपक कोठारी. ते दोघेही पुढे पान मसाल्याचा व्यवसाय वाढवण्यात वडिलांना मदत करू लागले. त्या काळात अभिनेता शमी कपूरची "बारातियों का स्वागत पान पराग से ही करेंगे" ही जाहिरात लोकांमध्ये लोकप्रिय झाली आणि पान पराग देशभर हिट झालं. दरम्यान त्या व्यवसायाचा जम बसल्यानंतर मनसुखभाईंनी इतर क्षेत्रातही पाऊल टाकलं. 1992 साली त्यांनी रोटोमॅक कंपनीची पायाभरणी केली. ती कंपनी पेन आणि इतर स्टेशनरी वस्तू बनवायची. 90च्या दशकात कॅमलिन आणि नवनीतला टफ फाईट देणारी कंपनी म्हणून रोटोमॅक कंपनी नावारूपाला आली होती. त्या कंपनीचे पेन आणि इतर स्टेशनरी मटेरियल मार्केटमध्ये फार फेमस झाले होते. दरम्यान 1999 साली कोठारी बंधूंमध्ये मतभेद निर्माण झाले आणि त्यानंतर कोठारी बंधूंमध्ये व्यवसायाचं विभाजन करण्यात आलं, ज्यात vikram kothari यांच्या पदरात रोटोमॅक कंपनीच्या स्टेशनरीचा व्यवसाय पडला, तर धाकटे दीपक कोठारी यांच्या पदरात पान पराग मसाल्याचा. दरम्यान रोटोमॅक कंपनीनं जवळपास 2 दशकं बाजारात आपला दबदबा कायम राखला आणि 1997 साली vikram kothari यांना सर्वोत्कृष्ट गुंतवणूकदार म्हणून गौरवण्यात आलं. तर 2005 मध्ये कंपनी 100 कोटींच्या क्लबमध्ये सामील झाली. आता मंडळी, तुमच्या मनात विचार येत असेल की एवढं सगळं चांगलं चाललेलं असताना नेमकं पण गंडलं कुठं?
तर ऐका, या सगळ्याची सुरुवात झाली रोटोमॅक कंपनीनं घेतलेल्या कर्जापासून. मुळात व्यवसाय वाढवण्यासाठी कर्ज घेणं यात काही गैर नाही, पण रोटोमॅक कंपनीनं कर्ज घेतलं एका कारणासाठी आणि कर्जाची रक्कम वापरली दुसऱ्याच कारणासाठी. त्या घोळामुळं रोटोमॅकचा बाजार उठला आणि vikram kothari धंद्याला लागले. त्यातून झालं असं, कंपनीचे मालक vikram kothari यांनी 7 वेगवेगळ्या राष्ट्रीयकृत बँकांकडून एकूण 2919 कोटी रुपयांचं कर्ज घेतलं होतं. पुढे जाऊन व्याजासह ती रक्कम 3700 कोटी रुपयांवर जाऊन पोहोचली. कोठारी यांनी बँक ऑफ बडोदाकडून 456.63 कोटी रुपये, बँक ऑफ इंडियाकडून 754 कोटी रुपये, इंडियन ओव्हरसीज बँकेकडून 771 कोटी रुपये, युनायटेड बँक ऑफ इंडियाकडून 458.95 कोटी रुपये, अलाहाबाद बँकेकडून 330.68 कोटी रुपये आणि बँक ऑफ महाराष्ट्राकडून 49.47 कोटी रुपये व्यवसाय वाढीसाठी घेतले होते. पण त्यांनी ते पैसे घेऊन भलत्याच व्यवसायात गुंतवले आणि त्या वाईट नियोजनाअभावी त्या सर्व कंपन्या दिवाळखोरीत निघाल्या. त्यामुळे बँकांची देणी थकली आणि रक्कम चुकती करता न आल्यानं कर्जाचं व्याज वाढतच गेलं. ती रक्कम इतकी वाढली की थेट 3700 कोटी रुपयांवर जाऊन पोहोचली. मग संबंधित बँकांनी vikram kothari याच्यावर फसवणुकीचा गुन्हा दाखल केला आणि कायदेशीर कारवाई सुरू झाली. त्यात मग सीबीआयची एंट्री झाली आणि 3700 कोटी रुपयांचा भला मोठा स्कॅम उघडकीस आला. आश्चर्याची गोष्ट म्हणजे vikram kothari यांची कर्ज घेण्याची पद्धतही अजब होती. कधी गहू खरेदीच्या नावावर तर कधी निर्यात ऑर्डर पूर्ण करण्याच्या नावावर त्यांनी कर्ज घेतली होती. प्रत्यक्षात मात्र कर्ज घेतल्यानंतर त्यांनी ते पैसे रिअल इस्टेट किंवा इतर क्षेत्रात गुंतवले. दरम्यान फेब्रुवारी 2018 मध्ये सीबीआयकडून vikram kothari यांना अटक करण्यात आली आणि 2 वर्ष तुरुंगात राहिल्यावर त्यांना प्रकृतीच्या कारणास्तव जामीन मंजूर झाला. कोठारी यांचं नुकतंच 2022 साली निधन झालं आणि भरमसाठ कर्जाच्या ओझ्याखाली दबलेल्या रोटोमॅक कंपनीचं अस्तित्व 2020 साली संपुष्टात आलं. कंपनीनं रोटोमॅक ब्रँडचा 3.5 कोटी रुपयांना लिलाव केला. त्यामुळं आज त्या ब्रँड नेमच्या नावानं मार्केटमध्ये दुसऱ्याच कंपन्या त्यांचा व्यवसाय करतायत. कुणी पंप विकताय तर कुणी फूड प्रोसेसिंगच्या मशनी बनवताय तर कुणी आणखी काही. मंडळी, वडिलांनी मोठ्या कष्टानं निर्माण केलेलं एवढं मोठं साम्राज्य आधाराला असून आणि जवळपास 2 दशकं मार्केटमध्ये टॉपला राहून सुद्धा vikram kothari यांना कंपनी व्यवस्थित सांभाळता आली नाही आणि शेवटी तिला टाळं लागलं. पैसा कमावणं यापेक्षा तो गुंतवणं हे मोठं स्किल आहे, हे वाक्य म्हणूनच खरं वाटतं. बाकी vikram kothari यांच्या व्यवसायाची शहानिशा न करता ज्या बँकांनी त्यांना लोकांच्या घामाचे पैसे कर्ज म्हणून वापरायला दिले त्याचा सुद्धा विचार व्हायला हवा, नाहीतर भविष्यात असेच घोटाळे होतच राहतील. तुम्ही vikram kothari यांच्या 3700 कोटींच्या स्कॅम मधून काय धडा घेतला ते आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. जर हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक आणि शेअर करा. सोबतच अजून असेच माहितीपर व्हिडिओज पाहण्यासाठी तुमच्या हक्काच्या vishaych bhari या यूट्यूब चॅनलला देखील सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.